नमस्कार. lagnanantr hoilch prem ह्या मालिकेमध्ये आपल्याला आज असं पाहायला मिळत आहे, इथे नंदिनी झोपण्यासाठी खाली तिच्या हॉलमध्ये गेलेली असते आणि इथे जीवाला वाईट वाटत असतं की मी इतकं प्रेमाने वागतोय तरीही इतकं ॲटिट्यूड दाखवून स्वतःची उशी आणि ब्लँकेट घेऊन गेली. मला तर वाटलं होतं आज तिने माझा हात मागावा उशी म्हणून आणि माझ्या कुशीत यावं, पण झालं काय उलटंच. हिला ना फारच जास्त ॲटिट्यूड आहे, आता मी ही हिच्याशी बोलणार नाही असा त्याने निर्णय केलेला असतो. आणि त्याच वेळेला त्याच्या डोक्यावरनं केसांमधनं कोणीतरी हात फिरवत असतं. त्याला असं वाटत असतं की त्याची चकाचक बाईच आलेली आहे. आणि मग तो बोलू लागतो की चकाचक बाई, तुम्हाला तर खूप राग आला होता आणि आता का माझ्याजवळ येत आहेत, जा बरं तुम्ही, असं म्हणत तो तिला धक्का द्यायला लागला आणि पाठीमागनं जे आपला पार्थ जोरजोरात हसू लागलेला असतो. जीवा त्याच्यावर चिडू लागतो, हे काय प्रकरण आहे तुझं आणि हा काय पानसटपणा आहे, असं म्हटल्यानंतर तोही हसू लागतो आणि म्हणतो, तुला काय वाटलं तुझी बायको इथे आली आहे आणि तू काय एन्जॉय करत होतास? अरे खरं खरं एन्जॉय करायचं असेल तर तिची माफी माग किंवा तिच्याशी बोलायला सुरुवात कर. तू जर जास्त ताणतोय, अगदी चिंगमसारखं, चिंगम झाला आहेस तू, चिंगम, असं म्हणत तो त्या जीवाला चिडवत असतो आणि जीवाला त्याची चूक दाखवत असतो की तू आता मान्य करायला हवं की तू जास्तच ॲटिट्यूड दाखवतोय, तू जास्त ताणतोय, तू ना तिला समजून घेत नाही आहे, ती तुझ्याशी बोलण्याचा तुझ्यासाठी इथे राहिली आहे, तुझ्यासाठी एवढं करते आणि तू तिला समजून घेत नाही. तर तू त्याला म्हणू लागतो की प्लीज तू मला याच्यातलं काही शिकवू नको, मला तुझ्याकडनं काही ऐकायचंच नाही, तुला बरं सगळं कळायला लागले, याच्या आधी नव्हतं कळत तुला, मग तेव्हा मी तुला किती समजवत होतो तेव्हा तू ऐकत होतास का, असं म्हणत ते दोघंजणं भांडत असतात. इकडेही काही परिस्थिती वेगळी नाही. इथे ना काव्या बसलेली असते, तिच्या शेजारीच इथे नंदिनी बसलेली असते आणि काव्याला नंदिनी म्हणत असते, मला ना तुमच्या दोघांच्या स्पेसमध्ये यायला अजिबात आवडलेलं नाही आणि मी ना उद्या इथे येणारच नाही, तुम्ही किती हट्ट केला ना तरी मी येणार नाही, आज तुमचा हट्ट होता म्हणून मी आले आणि खरंच तुम्ही दोघंजणं एकमेकांच्या जास्त जवळ यायला हवं, माझ्यामुळे तुम्ही तुमच्यामध्येही दुरावा वाढायला नको, अशी खंतही ती व्यक्त करू लागते. काव्या म्हणू लागते की आम्ही दोघंजणं आज समांतर रेषेत आलेलो आहोत, याच्या आधी आम्ही दोघं फारच दूर दूर होतो आणि आज तर आम्ही एकदम जास्त जवळ येणार होतो, पण तुझ्यासाठी आज आम्ही एकत्र यायचं नाही असं ठरवलं. जोपर्यंत तुमच्या दोघांची जोडी जमत नाही तोपर्यंत आम्हीही आमच्यामध्ये एवढाच दुरावा निर्माण करणार, असा निर्णय इथे काव्याने सांगितलेला असतो नंदिनीला. नंदिनी तिच्यावर रागवत असते की तू काहीही निर्णय घेतले, तुम्ही दोघांनी घेतलेले निर्णय मला अजिबात पटलेले नाही, मी फक्त आजच्या दिवस तुमचं ऐकेल, उद्यापासून मी तुमचं काहीही ऐकणार नाही, असं म्हणत ती चिडू लागते. इथे काव्या इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगू लागते, दोघांमधलं कमी झालेलं अंतर, दोघांमधल्या गमती गोष्टी त्या सांगत असते आणि तूही आता पार्थ जीवाला माफ करायला हवं हेही ती सांगत असते. तरी ती संतापते, मी अजिबात माफ वगैरे करणार नाही त्यांना, असंही ती बोलू लागते. तर इथे जीवाला पार्थ समजवत असतो की बघ तू किती छान सगळं मॅनेज केलं होतं, तुझे व्लॉग्स मी पाहायचो, मला तुझं हे सगळं बघितल्यानंतर मला हेवा वाटायचा, किती छान तू नंदिनीला प्रपोज वगैरे सगळं केलेलं होतं, सगळं झालं होतं आणि तू थोडक्यातच सगळं डिलीट करून टाकलं, अगदी तुझं अकाउंटही डिलीट होऊन गेलं आहे हेही मला माहिती आहे, पण तू असं नव्हतं करायला पाहिजे. हॅशटॅग तुझं जे काही रोजचं व्लॉगिंग राहायचं ते अतिशय उत्तम असं होतं, सगळेजण तुम्हाला लाईक करत होते, मलाही अक्षरशः तुमची हे सगळ्या गोष्टी गमती सगळ्या आवडत होत्या. इथे मात्र आता संतापलेलं जेव्हा म्हणत असतो की मला त्या सगळ्या गोष्टी आता विसरायच्या आहे, मी आता तसं काहीही करणार नाही आणि मला ह्या सगळ्या गोष्टींपासून दूरच राहायचं आहे. पण जीवा त्याच्या परीने प्रयत्न करत असतो की तुझी बायको किती चांगली आहे, तुम्ही दोघं एकमेकांसाठी कसे परफेक्ट आहात, तू तिच्यासाठी किती एफर्ट्स घेतले होते, 21 दिवस तू किती मेहनत केली आणि थोड्यासाठी तू माघार घेऊन टाकलीस, त्या नंदिनीचाही तू विचार करत नाही, ही गोष्ट मला अजिबात आवडत नाही, माझ्या मैत्रिणीला झालेला त्रास मला आवडत नाही, असं ज्यावेळेला पार्थ म्हणतो ना तेव्हा जीवा म्हणतो तुझी मैत्रीण होण्याआधी ती माझी बायको आहे. तर तो म्हणतो आहे ना तुझी बायको, मग तिला समजून घे ना, तू तिच्याशी जास्त ताणून घेत आहे. तर इथे पार्थने चांगलीच म्हणजे चांगली समज दिली आहे जीवाला, पण जीवा ॲटिट्यूडमध्ये आहे, त्याला सध्या सगळ्या गोष्टी वाढवायच्याच आहे, त्याने माघार घ्यायचीच नाही असं ठरवलेलं असतं. जीवा संतापतो आणि म्हणतो की ठीक आहे, आता तुझ्यामुळे मला इथे झोपावं लागणार, तुझी बायको माझ्या बायको शेजारी जाऊन झोपली तर मलाही तिकडे झोपता येणार नाही, हां झोपतो मी आता इथे, असं म्हणत तोही झोपून घेतो. इकडे बोलता बोलता आपली नंदिनी सांगू लागते की मला नंतर सगळी गोष्ट कळली आणि मी घाईगडबडीत पाण्याऐवजी बॉटलमधलं दारू पिले आणि त्याच्यामुळे मला हँगओव्हर झाला होता. त्या दिवशी जे काही घडलं ते मला समजण्याच्या आतच सगळं घडलेलं होतं. बाबा आणि जीवाच्यामध्ये काय बोलावं हे मला त्यावेळेला कळलंच नाही आणि त्या सगळ्या गोंधळामध्ये मी सगळं विसरून गेलेले होते की मी आदल्या दिवशी काय बोलले होते. पण मला जेव्हा कळलं, पण तोपर्यंत हे सगळं उशीर झालेला होता, कारण मला हँगओव्हर होता, मला काहीच आठवत नव्हतं आदल्या दिवशीचं. पण जीवाने मला समजून घेतलं नाही, माझ्याशी आणखी जास्त रागा भरला, रुसला आणि मी इथे आले तर मला हाताला धरून घराबाहेर काढलं. पण मी ठरवलं आहे इथेच बसून राहायचं, अगदी त्याच्या डोक्यावर बसून राहील, इथून कुठेही हलणार नाही, हे माझं घर आहे आणि जीवा पण माझाच आहे, त्याला मी एक ना एक दिवस नक्की मिळवून राहील. अशा सगळे ती तिच्या मनातल्या गोष्टी बोलून काव्याला दाखवत असते आणि काव्या गुपचूप तिचं लक्ष नसताना त्या सगळ्यांची शूटिंग वगैरे काढत असते. तितक्यातच बोलता बोलता संतापलेल्या नंदिनीला ठसका येतो, खोकला येतो आणि मग पाणी पिण्यासाठी ती हात पुढे करते, बाटलीमध्ये पाणीच नसतं. तर काव्यावरती चिडते, काय गं पाणीच नाही आणलेलं. आणि मग काव्या म्हणते थांब मी आणून देते, तर तुझी तब्येत बरी नाही, तू राहू दे, मीच जाते आणायला, असं म्हणत नंदिनी आता किचनमध्ये पाणी आणायला गेलेली असते. काव्या मात्र स्वतःलाच खूप ग्रेट समजत असते. तिने केलेल्या कामगिरीमुळे आता हे दोघंजण नक्की एकमेकांजवळ येतील असं तिला वाटत असतं. म्हणून ती काय करते तर ती तो व्हिडिओ जीवासाठी बनवला आहे तर ती पार्थच्या मोबाईलवर सेंड करते आणि पार्थला तिथे मेसेज टाकून ठेवते की हा व्हिडिओ तू जीवाला दाखव, म्हणजे दोघंजणं नक्की एकत्र येतील. पण इथे आपले पार्थ साहेब गाढ झोपेत आहे, एकदम जोरजोराने घोरतही आहे. त्यातच जीवा संतापलेला असतो की हा फारच घोरत आहे, मला ना चीड येते ह्या आवाजाची, मला झोपही येत नाही. त्यात मोबाईल सायलेंट होता, त्याच्यामुळे काव्याने टाकलेला मेसेज हा मोबाईल ओपन न केल्याने जीवाच्या पार्थच्या फोनमध्येच राहिला, त्याने काही जीवाला दाखवले नाही. आता जीवाला इथे संताप झाल्यामुळे पाणी प्यायची इच्छा होते, तर तो पाणी पिण्यासाठी ग्लासला हात लावतो तर ग्लास रिकामा असतो आणि विचार करू लागतो की जर इथे नंदिनी असते ना तर ह्या ग्लासमध्ये नक्की तिने पाणी आणलं असतं माझ्यासाठी. मग बॉटलमध्ये पाहायला जातो तर बॉटलही रिकामी असते आणि दोन्हीही रिकामी असल्यामुळे आता त्याला पाणी पिण्यासाठी किचनमध्ये जावंच लागतं. मग तो खाली जाऊ लागतो पाणी पिण्यासाठी. इकडे आपली नंदिनी ही पाणी घेण्यासाठी चाललेली असते, पाणी ती तिच्या बॉटलमध्ये भरत असते आणि जीवाही त्याच वेळेला तिथे येतो. दोघांना एकाच वेळी तहान लागलेली असते. जीवा फ्रीज खोलून पाणी पाहत असतो तर त्याला नंदिनी सांगू लागते की फ्रीजमध्ये पाण्याची बॉटल नाही आहे, तर तुम्हाला इथंच पाणी घ्यावं लागेल. तर ती पाणी देऊ करते त्याला. इथे आता जीवा त्या सगळ्या गोष्टी आठवू लागतो. तो तिने दिलेल्या पाण्याच्या बाटलीला नकार देतो आणि ॲटिट्यूडमध्ये तो पाण्याचा जग उचलतो आणि तोंडाला लावतो. खरं तर त्याला ते क्षण आठवू लागतात ज्या वेळेला नंदिनीच्या वडिलांनी त्याचा अपमान केला होता, त्याला हुसकवलं होतं. कारण इथे नंदिनीला त्याने दारू पाजलेली नव्हती, तरीही त्याचा आरोप त्याच्यावरती आला आणि नंदिनीला काही आठवतही नव्हतं. नंदिनीला विचारल्यावर ती म्हणते की मला काहीच आठवत नाही. त्याच्यामुळे इथे सगळ्या गोष्टी चित्र बदलून गेले. नंदिनीच्या वडिलांनी केलेला अपमान इथे जीवाला सहन होईना आणि आता जीवाने इथे नंदिनीला माफच करायचं नाही असं ठरवलेलं असतं आणि तिच्यापासून दूर तोंड फिरवून निघून जातो तो. तर इथे त्याच्या मागोमागं लगेचच आपली नंदिनी येते आणि मोबाईलमध्ये गाणं लावते, का रे हा दुरावा, दुरावा हा का रे असं गाणं असतं आणि त्या गाण्यातल्या प्रत्येक शब्दावरती इथे रडायला येत असतं आपल्या नंदिनीला. नंदिनीकडे पाहून इथे इमोशनल होतो आपला जीवा, पण जीवा तिच्याजवळ जातच नाही, आणखी मागे सरकतो. ती त्याच्यापुढे दोन पावलं येते, स्वतःचे कान पकडते आणि सॉरी अशी इशारा करून सांगते. इथे मात्र ते सॉरीला जागाच नाही.
जीवाने तोंड फिरून घेतलेलं असतं आणि तो त्याच्या खोलीच्या दिशेने चालत सुटलेला असतो. त्याच्या मागोमाग नंदिनी स्वतःचे कान पकडून त्याच्या मागे मागे चालत असते आणि नंदिनीला तो मागे वळून पाहतो तर नंदिनी आलेली असते. तर तो तिला जा म्हणत असतो झोपायला, पण ती त्याच्या मागेच येत असते. तर त्याच्या घड्याळामध्ये इथे नंदिनीची ओढणी अडकते. त्याला ते क्षण आठवतात जुने, की असं पूर्वीही घडलेलं, आणि ते क्षण आठवून तो इमोशनल होतो. नंदिनीकडे पाहतो, नंदिनी रडू लागते. नंदिनी हक्काने त्याचा हात पकडते आणि स्वतःच्या गालाजवळ नेते, पण इथे तो हात काढून घेतो. नंदिनी इमोशनल झालेली असते. आता ती त्याच्या छातीवरती डोकं ठेवून त्याला घट्ट अशी मिठी मारते, त्याच्या कुशीत शिरण्याचा प्रयत्न करते. पण आता जीवाने चांगलाच निर्धार केलेला आहे. त्याने आता नंदिनीला अलगद मागे सरकवलेलं असतं आणि स्वतःही तिच्यापासून दूर सरकतो, तिला लांब करून निघून जातो. हे पाहिल्यानंतर नंदिनीचा मनच अर्ध होऊन जातं, बिचारीचं मन दुखलं जातं. तर ती तिथून मागे वळून न पाहता सरळ तीही खाली येते आणि जीवा त्याच्या खोलीच्या दिशेने वर निघून जातो. दोघंही पुन्हा एकदा वेगवेगळे झाले. इकडे मात्र आपली रम्या जास्तच डिप्रेशनमध्ये गेल्याचं आपल्याला पाहायला मिळणार. ती ना कागदाची छानशी प्लास्टिकची फुलं बनवत असते, रेड कलर त्याला लावत असते. ते इतकं सुंदर फुलं असतं ना, तर रम्याला तिची आई म्हणू लागते की तू खूपच सुंदर फुल बनवलं आहे, मला खूप आवडलं, बघ ना किती छान आहे. पण आज रोज डे आहे ना, तर बाजारात खूप सारी रोज आहे, तर त्यातलं एखादं घ्यायचं होतं, तुला हवं होतं, तर तू नकली कशाला बनवत बसली, नकली फुलाला वासही नसतो. पण ती म्हणते वास जरी नसला तरी ते फूल खूप काळ टिकेल, ते कधीच काय म्हणतात असं सुकणार नाही, नेहमी ताजंतवानंच राहील. आणि हे सगळं ती रंग लावून बोलत असते. तर तो लाल रंग सांडतो. तर इथे ती म्हणू लागते की लाल रंगाची आता सवय झाली, रक्ताचाही रंग लालच असतो ना. तर इथे तिच्या डोक्यात काय चाललं आहे हा जाब तिच्या आई तिला विचारू लागते. आणि जे काही चाललं आहे तो आत्ताच्या आत्ता इथे थांबव. काव्या आणि पार्थ हे दोघंजणं खूप जवळ आले, ते दोघंजण एकत्र आले, आपण सगळ्यांनी पाहिलं ना. पण इथे तिचा हट्ट आहे की माझ्याही नशिबी पार्थ यायला हवा आणि तो नक्की येईल, जर नशिबाला मी खेचून आणेल माझ्याजवळ. आता ही काय निर्णय घेणार, काव्याच्या जीवावर उठणार का, हे आपल्याला पुढे पाहायला मिळणार. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी इथे काव्या पार्थला उठवते आणि व्हिडिओ पाहिलास का तू, जीवाला दाखवला का विचारू लागतो. तर तो म्हणतो नाही, मी गाढ झोपेमध्ये होते. तर इथे इतकी संतपते ना काव्या त्याच्यावर, इतका छान व्हिडिओ बनवलेला होता, तो दाखवला असता ना तर दोघंजण नक्की एकत्र आले असते असं तिला वाटतं. दुसऱ्या दिवशी तो सकाळी नंदिनीजवळ डब्बा बनवला का म्हणून विचारायला जातो आणि जीवाला मग ती म्हणू लागते की मी तुमच्या वाट्याचा स्वयंपाकच बनवला नाही, तुमचा डबा तर मी अजिबात बनवणार नाही, तुम्ही तुमची तुमची सोय पाहून घ्या, काही करा, काही बनवा, काही खा. आता इथे काव्याने पुन्हा एकदा युक्ती लावलेली आहे की तो जीवाला ती सांगू लागते की तुम्ही गुपचूपपणे मेसेज टाका ताईच्या फोनवरती जीवाच्या मोबाईलवरनं की आपल्याला ह्या या रेस्टॉरंटला भेटायचं आहे आणि आपण त्या दोघांची गुपचूप भेट घालून देऊ आणि त्यांचं मिलन करून देऊ. कशी आयडिया आहे? तर काव्याची आयडिया इथे जीवाला फार आवडलेली असते आणि तो म्हणतो हो हो चालेल मला. या आयडियाने नक्कीच ते दोघंजण एकत्र येतील आणि आपल्यालाही या गोष्टीचा आनंद अनुभवायला मिळेल. त्या दोघांची लव्ह स्टोरी सुरू तर व्हायलाच हवी असा आता हट्ट इथे काव्या आणि पार्थने धरलेला असतो. तर त्याच्यासाठी ते दोघंजणं पुरेपूर प्रयत्न करणार त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी. चला तर मग पुढे जे काय होईल ते पाहायला आपण पुन्हा भेटूया. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.